नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 33. न निन्दति न च स्तौति न रुष्यति न कुप्यति न ददाति न गृह्णाति मुक्तः सर्वत्र नीरसः. सानुरागां स्त्रियं दृष्ट्वा मृत्युं वा समुपस्थितम् अविह्वलमनाः स्वस्थो मुक्त एव महाशयः. सुखे दुःखे नरे नार्यां संपत्सु च विपत्सु च विशेषो नैव धीरस्य सर्वत्र समदर्शिनः. न हिंसा नैव कारुण्यं नौद्धत्यं न च दीनता नाश्चर्यं नैव च क्षोभ क्षीणसंसरणे नरे. राजा, निंदा, स्तुती, हर्ष, द्वेष या भावनांचा उगम मी अमुक या समजुतीतून होत असतो. जर व्यापक दृष्टीने पाहिलं तर तुझ्या लक्षात येईल की माणूस त्याला जे आवडेल, प्रिय वाटेल, सोयीचे वाटेल, त्याच्या अहंकाराला त्या क्षणी चुचकारणारे त्यात काही असेल तर त्याची तो स्तुती करतो. या उलट एखादी फार गुणवान, चांगली, सुंदर अथवा खरोखरच स्तुत्य गोष्ट, घटना किंवा व्यक्ती असली तरी जर त्यातून त्याच्या आतल्या अहमभावनेला ठेच लागली किंवा इंद्रियांना प्रिय आहे पण तात्कालिक परिस्थितीत त्याला ती मिळण्यासारखी नाही किंवा ती त्याच्याऐवजी त्याच्या प्रतिस्पर्ध्याला मिळाली तर मनुष्य त्या गोष्टीविषयी नाक मुरडतो, त्यात दोष शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि ती गोष्ट दुसऱ्या ज्याला मिळेल तो वर वर पाहता त्याचा मित्र, शेजारी, ओळखीचा, नात्याचा वगैरे कोणीही असू शकतो, पण मनातून इतक्या जवळच्याही व्यक्तींबद्दल स्पर्धा, ईर्ष्या, मत्सर हे भाव माणसाच्या आत मनाच्या अगदी वरच्या स्तरांवर सुद्धा वसलेलेच असतात. जरा निमित्तच होण्याची खोटी, काहीतरी घटना घडण्याचाच अवकाश की लगेच या सर्व भावनांचे आणि त्यातून हर्षविषाद, निंदास्तुतींचे प्रवाह सुरू झालेच म्हणून समज. राजा, आत्मस्थ ज्ञानी या साऱ्या जंजाळातून कसा आणि किती दूर गेलेला असतो हे आपण आतापर्यंत अनेक प्रकारे पाहिलं.
राजा, त्याच्यातला अहम म्हणजेच हा संसारात रस घेणारा कोणी अमुक व्यक्तीच पूर्ण नष्ट झाल्यामुळे ही क्लुप्त क्षुद्र आत्मकेंद्रित जगण्याची परिभाषाच तो विसरून जातो. संसारात आकंठ बुडणारी माणसं एकीकडे प्रचंड स्वार्थी, आत्मकेंद्रित आणि मी ममच्या ओझ्याने दबलेली असतात, पण त्यांचे एकीकडे देण्याघेण्याचे व्यवहार पाहशील तर चकित होशील. सारखं काहीतरी निमित्त काढून कुणाला जेवायला बोलावतील किंवा स्वतः जेवायला जातील. त्या निमित्ताने नवीन वस्त्र, अलंकार परिधान करतील, आहेर देतील, घेतील, कुणाचे लग्न, कुणाचे वाढदिवस, एक ना दोन. वर्षभराचे पंचांगात पाऊस, थंडी, उन्हाळा यांची नोंद नसली तरी चालेल, पण या समारंभांच्या तिथ्यांनी त्यांची पंचांग ओसंडून जात असतात आणि त्या निमित्ताने आहेर देणं, आहेर घेणं यात त्यांना काहीतरी खास मानसिक आनंद मिळत असतो. पण ते तसले अन्नदान किंवा आहेर कोणी खऱ्या गरजूंना देतील का? म्हणून हे असलं जगणं म्हणजे काही धर्म, अर्थ किंवा काम या पुरुषार्थांचं देखील शास्त्रीय उपार्जन नव्हे काही. अरे हे तर नुसते भकास, रिकाम टेकड्या, एकाकी आणि इंद्रिय लोलूप मनोइंद्रियात्मक अस्तित्वाला देह असेपर्यंत विषयामध्ये बुडवून ठेवणं आणि पुनर्जन्मांच्या येरझारांची तजवीजच आहे. तेव्हा त्यात मोक्ष तर नाहीच नाही, पण इतर तीन पुरुषार्थही नाहीतच. ह्या असल्या मनोवृत्तीतून स्वतःला सोडवून त्यातल्या भ्रामक रसमयतेचं आकर्षण तर ह्या ज्ञानाने साधकावस्थेतच सोडलेलं असतं. अनिंदक होऊन, वाचिक तप करून आणि सुखदुःखाविषयीच्या हर्षशोकाबाबत अत्यंत सम स्थिर दृष्टी बाणवूनच तर तो आत्मसाक्षात्काराला योग्य होऊन आता नित्य सर्वत्र चिद्विलासाचे क्रीडन प्रत्येकच क्षणात आणि विश्वाच्या कणाकणात अनुभवणारा झाल्यावर तो कशालाच विशेष ग्राह्यता किंवा त्याज्यताही देत नाही. कुठल्याच गोष्टीचे ऐंद्रियिक लोलुपतेतून किंवा अहंग्रस्त भावाने स्तवन किंवा निंदा करण्याच्या मनस्थितीत तो असूच शकत नाही. त्या सर्व गोष्टी परिच्छिन्न दृष्टी आणि विश्वसत्यतेचा भ्रम यांच्या अभिशापातून उद्भवत असतात, ज्यातून हा ज्ञानी तर केव्हा सुटून गेलेला असतो.
कांचन आणि कामिनी हे सामान्य माणसाला नेहमीच लोलूप करतात. जरा सुसंस्कृत मनुष्य त्या गोष्टी तथाकथित चांगल्या मार्गाने किंवा जे मार्ग संभावित समाजाने मान्य केले आहेत अशा मार्गाने मिळवतो. पण त्यांचं आकर्षण मनातून निपटून नाहीसच होणं हे फक्त आत्मसंस्थ मन झाल्याने किंवा सर्व ब्रह्मत्वाचे दृढ ज्ञान झाल्यानेच होत असतं. त्यातून देहबुद्धीचा समूळ नाश होतो आणि चित्तात एक अशी शांतता, प्रसन्नता किंवा अढळता नांदते की अशा ज्ञानाला सुंदर स्त्रीचं समोर येणं किंवा साक्षात महामृत्यूचं समोर उभं ठाकणं या दोन्ही गोष्टी विचलित करू शकत नाहीत. राजा, मानवी मनालाच मोक्षाचा अधिकार आहे, पण मानवाला ह्याच मनात इच्छा आणि भय यांचा प्रचंड आशय जमा करण्याची एक जबरदस्त सवय युगानुयुगापासून लागलेली आहे. त्याच्या चित्तात असणारी मानसिक स्मृती नावाची यंत्रणा सतत आयुष्यभरातले जागृतीचे सगळे क्षण एकसारखे विषयांचे आणि अहंभावनेचे संगोपन आणि भयाचा तिटकारा, दारिद्र्य, अवहेलना यांचा मनोमन धिक्कार इत्यादी खास मानवी संवेदनांचे ढीगच्या ढीग निर्माण करतो. जोपासतो, साठवतो, अतोनात साठवतो, इतकं की शेवटी मेंदूच्या विकृती, मानसिक रोग यांचा उद्भव अपरिहार्य असतो. अत्यंत अविरक्ती, नीती अनितीचे अत्यंत पोकळ नियम, दांभिक प्रवृत्ती, गृहादी आसक्ती, धनाचे प्रमाणाबाहेर महात्म्य, इहलोकाला अवाजवी महत्व देऊन आखण्यात आलेल्या जीवनशैली या सगळ्या कारणामुळे मनुष्य प्राणी जितका कामिनी कांचनामागे धावून विव्हळ होतो आणि त्याचीच दुसरी बाजू म्हणजे रोग, मृत्यू, म्हातारपण या कारणाने त्या धनदारेचा आपल्याला वियोग होईल म्हणून सतत जितका भयग्रस्त होतो तितका दुसरा कोणत्याही योनीतला प्राणी होत नाही असं अत्यंत खेदाने म्हणावं लागतं. यामुळे अर्थातच जनका, आपण ज्या उदात्त ज्ञानी स्थितीविषयी बोलतो आहोत आणि त्याच्या चित्तात ज्या महान सद्गुणांचा, विषय विरतीचा किंवा निर्भयतेचा अनंत आश्रय भरलेला असतो त्या सर्वाचे महात्म्य अलौकिक आहे, अद्वितीय आहे आणि त्याच्यासारखा स्वस्थ आणि मुक्त तोच.
राजा, याचा आणखी एक रहस्य असं आहे की अज्ञानामुळे सदैव माथी बसलेली द्वंद्वबुद्धी ह्या ज्ञानाच्या ठिकाणी उरतच नाही. अज्ञानग्रस्त जीवाला दोन विरोधी गोष्टी मनात आणण्याची सतत जन्मजात सवय असते. साधी हवा सुद्धा गरम आहे किंवा थंड आहे, उकाडा आहे की थंडी आहे, जीवनात सुख आहे किंवा दुःख आहे, संपत्काल आहे की विपत्काल आहे, माणूस गोरा आहे की काळा आहे, मुलगा हुशार आहे की मंद आहे, अशा तऱ्हेने प्रत्येक क्षणाला, घटनेला, प्रसंगाला सारखं दोन जोडगोळ्यापैकी विरोधी एक विशेषण चिकटवल्याखेरीज त्याला राहवतच नाही. असा माणूस अज्ञानाचे अगदी आगरच समज. तो सदैव द्वंद्वग्रस्त असतो. तो म्हटलं तरी त्यात स्त्रियाही आल्याच राजा. या संबंध चर्चेत आपण समग्र मानव अभ्यासत आहोत, त्यात स्त्री पुरुष हा भेद येऊच शकत नाही, कारण मनाला लिंग नसतं, ते देहाला असतं. आणि याच्या अगदी उलट आपला ह्या ज्ञानी मनुष्याची धीराची स्थिती इतकी सम असते की त्याला या वैषम्याची, द्वंद्वांची, प्रत्येक गोष्टीचे विशेष काहीतरी वर्गीकरण करत बसण्याची परिभाषा येतच नाही. त्यामुळे अशा अत्यंत उत्तुंग, सम आणि नित्य ज्ञानमयतेच्या आयामात जगणाऱ्या एखाद्या धीर योग्याचे, परमज्ञानी संताचे जीवन जर अतिसामान्य आणि वर उल्लेखलेल्या द्वंद्वग्रस्त मनांच्या माणसांनी वेढलेलं असेल तर त्या ज्ञानाचे ते एक दुर्दैवच. कारण तिथे त्याला कोणीही समजून घेऊ शकत नाही. तो त्यांच्या दृष्टीने एक चमत्कारिक वेगळाच माणूस ठरण्याची शक्यता जास्त. कारण ज्या संसार नावाच्या गलबल्याला उरीपोटी कवटाळून आपल्या मानवी मेंदूला सदैव द्वंद्वांमध्येच जगण्याचा शीण ही मंडळी देत असतात, त्या संसार जालातून हा महात्मा केव्हाच मुक्त झालेला असतो. ते लोक त्याला स्वतःहून कमी दर्जाचे समजतात. त्याला जीवनातल्या या असंख्य विभागांविषयी फारसं कळत नाही आणि जीवन कसं जगावं हे फक्त आम्हालाच समजतं. आम्ही पहा किती वैविध्यपूर्ण संपूर्ण जीवन जगतो, अशी धुंदी त्यांच्या मनामध्ये सदैव वसवसत असते, खदखदत असते.
पण ते जर नर असतील तर मग हे राजा, ह्या सामान्य ज्ञानाला मी अनर म्हणतो. अनर, कारण हे तथाकथित शहाणे जर नर असून जीवनाचा नरकच बनवतात, मृत्युमुखी सदैव पडणं त्यांना चुकतच नाही, तर मग हा साक्षात मृत्युंजय महादेवच म्हटला पाहिजे. आणि त्या अर्थीच मी या ज्ञानाला अनर म्हणतो, देव म्हणतो. देव्हाऱ्यातल्या मूर्ती जशी घरातल्या सर्व घटनांचे दूरस्थ राहून साक्षीत्व करते, तसा हा महात्मा कोणत्याच वैशिष्ट्यग्रस्त भूमिकेचा स्वीकार करू शकत नाही, ना हिंसेचा ना करुणेचा. ज्यात एका बाजूला हिंसक होणं म्हणजे तमोगुण, तर दुसरीकडे करुणा म्हणजे सत्वगुण असतो. पण दोन्ही त्रिगुणांचे मलिनच प्रांत म्हणजे अविद्येचेच आविष्कार आहे. आता त्याने औद्धत्य करणं ही अशक्य असते, कारण दंभ, दर्प इत्यादी आसुरी गुण त्याच्यात नसतातच. आणि दीनता ही देखील आसक्तीतून काहीतरी हवं असण्याने म्हणजे रजोगुणामुळेच येते, तेव्हा तीही या ज्ञानाच्या ठिकाणी कशी असेल? कारण यदृच्छया जे मिळेल त्यात आपली आत्मरती सहज साधून राहणं, यदृच्छया जे मिळेल त्यात आपली आत्मरती सहज साधून राहणं या कलेत जो अत्यंत कुशल असतो तो विषयग्रस्त आणि दीन कसा होईल? ह्या संसाराच्या दृश्य स्वभावामुळे त्याची जन्यता किंवा नश्यता यांच्याविषयीचे दृढ ज्ञान आणि जगातल्या सर्व विषयांची आपातरमणीयता, अत्यंत अनिश्चितता, इंद्रधनुष्यासारखी दिसायला मोहक पण अत्यंत असत्य स्थिती त्या ज्ञानाने पूर्ण ओळखल्यामुळेच तर तो ज्ञानी नव्हे, साक्षात महादेवच होतो ना. मग या जगात त्याला आश्चर्य वाटायला लावणार असं काय असू शकणार? किंवा काही अनपेक्षित किंवा अघटित घटना घडल्याने तो क्षुब्ध होईल हे तरी कसं शक्य आहे? तेव्हा त्या विशालमती महामानवाला या त्रिगुणात्मक भ्रांती, प्रतिक्रिया आणि दीनता कधीही स्पर्शू शकत नाही. राजा, खरोखर साधकांनी ज्ञानाच्या या असंख्य पैलूंचं जर अखंड स्मरण, दुर्दम्य अध्ययन किंवा तीव्र चिंतन केलं आणि आपल्या जीवनातल्या सांसारिकतेमुळे येणारे अल्पता, क्षुद्रता इत्यादी मलिन चित्तधर्म बाजूला केले तर तोही लवकरात लवकर क्षीण संसरण म्हणजे ज्याच्यावरून संसाराची पकड सुटून गेली, जो संसाराच्या द्वंद्वांच्या आणि अज्ञानाच्या तावडीतून सुटला असा महामानव होऊ शकेल. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.